नमस्कार, मी मनोज भोयर, मॅक्स Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बीड मधलं मस्साजोगचे सरपंच Santosh Deshmukh हत्या प्रकरणामध्ये धाराशिवमध्ये अत्यंत महत्वाचा मोर्चा निघाला. Manoj Jarange, Suresh Dhas, बीडचे आमदार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे Sandeep Kshirsagar या सर्वांनी या जनाक्रोश मोर्चामध्ये सहभाग घेतला. अनेकांचे वेगवेगळे वक्तव्य पुढे आलेले आहे. या संपूर्ण प्रकरणामध्ये सभागृहात राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राज्याचे गृहमंत्री सुद्धा यांनी सभागृहाला आश्वासन दिलं होतं की जर गरज पडली आणि पुरावे मिळतील आणि त्या दृष्टिकोनातून प्रयत्नच करू आणि मोक्का लावला जाईल. तो मोक्का आज लागलेला आहे. पण हा मोक्का आहे Santosh Deshmukh खून प्रकरणामध्ये, हत्या प्रकरणामध्ये हा मोक्का लागलाय सातही गुन्हेगारांना. पण या गुन्हेगारांची तशी ओळख नाहीये. धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी या Maharashtra मध्ये अनेक दिग्गज नेत्यांनी केली, सत्ताधारी पक्षाच्या आमदारांनी सुद्धा केली. हे सगळं करत असताना धनंजय मुंडे यांच्या नावाची चर्चाच मुळात यासाठी होते की ते Valmik Karad याचे मित्र आहेत, त्या दोघांची घनिष्ठता आहे आणि धनंजय मुंडेंनी ती नाकारली नाही आणि म्हणून या प्रकरणाला आणखी एक मोठा आवाज देण्याचा प्रयत्न, एक मोठा कॅनव्हास तयार करण्याचा प्रयत्न हा अनेक आमदारांनी आणि नेत्यांनी केलेला आहे. मग त्या वाल्मिक कराडला खंडणीच्या प्रकरणामध्ये अटक केल्यानंतर सुद्धा मोका का लागला नाही असा सवाल सगळ्या नेत्यांनी केला. ही खरं तर एक चांगली संधी होती पोलिसांसाठी की Valmik Karad याला खंडणीच्या प्रकरणामध्ये अटक झाल्यानंतर आणि त्या त्याच्यावर अनेक प्रकरणामध्ये यापूर्वी गुन्हे नोंदले गेले असताना आणि वाल्मिक कराडची टोळी असल्याचा आरोप होत असताना वाल्मिक कराडला मोक्का लावला गेला पाहिजे होता. ही जनमानसाची भावना आहे. अनेक गोष्टी तपासा अंती सिद्ध झाल्यानंतर पोलिसांना त्या संदर्भात कारवाई करावी लागते, ही बरोबर बाब आहे. पण कुठेतरी अशा प्रकारचं एक पिक्चर तयार होतंय, अशा प्रकारची अ, जनमानसाची भावना होते की वाल्मिक कराडला कुठेतरी पाठिंबा मिळतोय, समर्थन मिळतं, त्याला कुठेतरी वाचवलं जातं, असे प्रयत्न होत आहेत का? कारण अशा प्रकारचे आरोप सातत्यानं Suresh Dhas, Sandeep Kshirsagar, Manoj Jarange आणि बाकी नेते सुद्धा करतायत. त्यामुळे एकीकडे खून प्रकरणामध्ये सात आरोपींना, ज्या सातही आरोपांना तीनशे दोन लागलेले नाहीत, काहींनाच तीनशे दोनचा आरोप लावलेला आहे आणि तो मोठा आणि गंभीर आहे. या सात आरोपींना जेव्हा नोंदवला जातो, कारण तो नव्यानं नोंदवायलाच असतो. आधी आयपीसी आणि या साकी बाकी कलमांतर्गत गुन्हे नोंदले गेले आणि मग तो कन्व्हर्ट होऊन त्याला मोक्का कायदा लावतो. आणि मोक्का कायद्यामध्ये अशी एक तरतूद आहे की दीड महिना साधारणतः तुम्हाला तपासासाठी मिळतो, कारण यात जामीन मुळात मिळत नाही, फार कठीण आहे. हा मोका कायदा Maharashtra मध्ये भरत शहा आणि अंडरवर्ल्डचे संबंध मुंबई पोलिसांनी जेव्हा पुढे आणले होते आणि ज्यावेळेला डी शिवानंदन नावाचे अत्यंत एक मोठे आयपीएस अधिकारी होते, पुढे ते राज्याचे पोलीस महासंचालक झाले, आधी पोलीस आयुक्त झाले मुंबईचे. तर या मोका कायद्याअंतर्गत अंडरवर्ल्डची कंबर मोडण्याचं काम हे विशेषत्वानं या मोका कायद्याअंतर्गत झालं. आणि त्यावेळेला मंडळ अंडरवर्ल्डमध्ये एक्स्टॉर्शनचं प्रमाण हे मोठ्या प्रमाण मोठं होतं आणि भरत शहा हे बॉलिवूड मधले आणि अंडरवर्ल्ड तिकडचं बॉलिवूड अंडरवर्ल्ड नेक्सस खणून काढण्यासाठी म्हणून या मोका कायद्याचा खूप वापर पोलिसांनी करून घेतला होता. आणि हे सगळं होत असताना आता सुद्धा या बीड जिल्ह्यातल्या खंडणीच्या अनेक केसेस या पुढे आलेल्या आहेत. कधी एकशे नऊ मृतदेह हे वर्षभरात मिळाले असं म्हटलं जात आहे. बलात्कार, खून, दरोडेखोरी, जे काही एक्स्टॉर्शन आणि बाकी सगळे केसेस आहेत हे आता नव्यानं याची माहिती जनतेला Maharashtra च्या मिळते, बीडच्या लोकांना सुद्धा मिळते. इतकी जर दहशत असेल आणि ऑर्गनाइज क्राईम जर होत असेल तर त्या ऑर्गनाइज क्राईमला, संघटित गुन्हेगारीला आळा बसावा, त्यावर नियंत्रण मिळावं, त्याला कंट्रोल करण्यात यावं म्हणून Maharashtra organise crime control act तयार करण्यात आला, ज्याला मराठीत MCOCA म्हणतात किंवा हिंदीत मोक्का म्हणतात. मग ही वेळ अत्यंत योग्य वेळ आहे असं म्हणून या Valmik Karad वर हा गुन्हा का नोंदवला जात नाही हा खरं तर प्रश्नच आहे. आणि तुम्हाला मी स्टेटमेंट आता ऐकवतो की आजच्या दिवशी हे खून प्रकरण, हत्या प्रकरण या सगळ्या नेत्यांच्या नव्या आरोपामुळे का गाजले. याचं कारण मुळात असं आहे की धाराशिवमध्ये जन आक्रोश मोर्चाचं आयोजन केलं, त्यात हे सर्व सहभागी झाले. त्यानंतर या सातही खून प्रकरणातल्या आरोपींना मोक्का कायदा लावला. या सात आरोपींना मोक्का कायदा लावला तर वाल्मिक कराडला का नाही अशी एक मोठी मागणी यांनी केलेली आहे. आपण या अनुषंगानं काही महत्वाच्या बाबी तपासून पाहूया. आता धाराशिव Janakrosh Morcha मध्ये वेगवेगळ्या नेत्यांची भाषणं झाली. Pankaja Munde फार काही या प्रकरणावर बोलण्यास उत्सुक नाही. त्या सातत्यानं सांगतात की या प्रकरणामध्ये मी एसआयटीची मागणी केलेली आहे आधीच आणि माझं खातं पर्यावरण आहे आणि मुख्यमंत्री या संदर्भात तपास करतायत. पण या वाल्मिक कराडची जी काही सुरुवात राजकीय म्हणा, गुन्हेगारी पार्श्वभूमीचे म्हणा, आणखी काही असेल, ती काही धनंजय मुंडे यांच्यापासून झालेली नाही. वारसा असा इतका मोठा आहे की तो मुंडे घरांच्या अगोदर राजकीय सगळं नेतृत्व जे जे करत होते त्यांच्यापासून त्याचं त्याला जोडल्या जात आहेत. पण धनंजय मुंडेच्या काळामध्ये हा एक मोठा गुंड प्रवृत्तीचा राजकीय कार्यकर्ता याला वरदहस्त मिळाला आणि म्हणून धनंजय मुंडेंच्याच काळामध्ये त्याच्या सगळ्या या कारवाया पुढे आल्या आणि तो त्यांचं काम बघत होता, असे अनेक आरोप यापूर्वी झालेले आहेत. आता बीडला बदनाम केलं जात आहे असं बोलता बोलता Pankaja Munde यांनी म्हटलं. धस यांनी त्यावर प्रत्युत्तर दिलं. ते म्हणाले आम्ही बीड जिल्ह्याबद्दल बोलत नाही आहे, बीडमध्ये बाकी सगळं चांगलं चाललेलं आहे, आम्ही परळी पॅटर्न बद्दल बोलतोय. आणि परळी मुळात गोपीनाथ मुंडे, Pankaja Munde, त्यानंतर धनंजय मुंडे असं सगळं राजकारण आपण गेल्या काही वर्षांपासून सातत्यानं पाहत आहे. आता ज्या गोपीनाथ मुंडेंनी युतीच्या पंच्याण्णवच्या सरकारमध्ये त्यांच्या ते गृहमंत्री असताना त्यांनी अंडरवर्ल्ड चं कंबरडं मोडण्याचं काम केलेलं आहे निसंशयपणे. आणि त्यावेळी मुंबईचे पोलीस आयुक्त होते राणी मेंडोसा आणि त्या काळात ही सगळी खंडणी, अंडरवर्ल्ड ही प्रकरणं खूप गाजली पण होती. आता असं सगळं होत असताना त्याच बीड जिल्ह्यामध्ये परळीमध्ये Valmik Karad आणि त्याची टोळी उदयास यावी आणि त्याला राजकीय वरदहस्त मिळावा परळीतनं, म्हणून Suresh Dhas म्हणतायत की परळी पॅटर्न बद्दल आम्ही बोलतोय. Manoj Jarange काय म्हणतायत, खंडणीच्या गुन्ह्यामध्ये मोक्का का लागला नाही, हा सर्वात मोठा प्रश्न आहे अनेकांचा. आणि धनंजय मुंडेंना त्यांनी इशाराही दिला, तुझी मस्ती जिरवल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही. आता हे एक मोठं राजकीय सामाजिक युद्ध सुरू झालंय आणि यात शब्दांची तीव्रता सुद्धा वाढलेली आहे. जरांगे म्हणतात की मराठ्यांना त्यांनी हाक दिली, एकत्र व्हा. धनंजय मुंडे ओबीसीचं पांघरून घेताय, जर अशाच प्रकारचा मराठ्यांना त्रास दिला तर आम्ही उठाव करू. आम्ही दलित, कुणबी, वंजारी या जातीबद्दल आम्ही काही बोलत नाही, तर आम्ही धनंजय मुंडेंच्या बद्दल सातत्यानं बोलतो असं जरांगेचं म्हणणं आहे. मग हा वाद कुठल्या टोकाला पोचतोय तेही आपल्याला लक्षात आहे. नांदेडमध्ये मराठा मोर्चा निघाला, वाल्मिक कराडची नार्को टेस्ट करावी असं त्यांनी म्हटलंय. आजच्या धाराशिवच्या Janakrosh मोर्चामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार Sandeep Kshirsagar म्हणतायत की कराडच्या व्हीआयपी ट्रीटमेंटवर ते अक्षरशः संतापले आहे की कराडला व्हीआयपी ट्रीटमेंट का दिली जाते. Maharashtra मध्ये इतका मोठा गदारोळ माजला असताना आणि या प्रकरणाची चर्चा ही देशामध्ये होत असताना खरंच त्याला व्हीआयपी ट्रीटमेंट मिळत असेल? पलंग आणि सोफ्याचे दृश्य होते, त्यावर स्पष्टीकरण मुख्यमंत्र्यांनी दिलं की पोलिसांना एक साधा पलंग किंवा कुठला सोफा किंवा आराम करण्याची कुठली वस्तू देऊ नये का, असं म्हणून तो त्यावेळी वाद शमला होता. पण खरंच व्हीआयपी ट्रीटमेंट मिळते का? Sandeep Kshirsagar यांनी तसे आरोप लावले, आपल्याकडे कुठलाही पुरावा नाही किंवा फोटो नाही, व्हिडिओ नाही. पण असं होऊ शकतं का धनंजय मुंडे तिथे असल्यामुळे? हाही एक मोठा प्रश्न आहे. आता या Pankaja मुंडेंच्या बीडला बदनाम Suresh Dhas यांनी केलं असं त्यांनी म्हटलं असताना Pankaja Munde भाजपच्या, Suresh Dhas भाजपचे आणि सुरेश धसच्या विरोधात सुद्धा लक्ष्मण हाके असतील किंवा ओबीसी समाजाचे लोक असतील, हे आता त्यांच्या विरोधामध्ये प्रतिमोर्चा काढत आहेत की हे धुतल्या तांदळाचे नाहीत, यांच्या संदर्भात सुद्धा असे काही कृत्य नोंदले गेले आहेत की ज्यामुळे यांना इतका नैतिकतेचा आव आणण्याची अजिबात गरज नाही. Bajrang Sonawane यांनी सुद्धा, जे खासदार आहेत बीड जिल्ह्याचे, ते म्हणतात मोक्का का लागत नाही. आणि धस यांचं म्हणणं आहे की सर्वांना तीनशे दोन मध्ये घ्या, म्हणजे तीनशे दोन चा गुन्हा नोंदला जावा सर्व साथी आरोपीवरती. अर्थात आता तो MCOCA हा सगळा मोठा एक कठोर कायदा लागल्यामुळे तसं या प्रकरणाला एक पोलिसांच्या बाजूने बळकटी मिळाली. अर्थात किती तपास केला जातो त्यावर सर्व गोष्टी अवलंबून आहेत. कराडला मोक्का का लागत नाही असं Sandeep Kshirsagar म्हणत असताना त्याचे कॉल रेकॉर्ड तपासले गेले तर सर्व स्पष्ट होईल आणि हे खून प्रकरण आणि खंडणी प्रकरण कसं एकच आहे याचं कनेक्शन पोलिसांना जोडता येईल. पण अद्याप थेट थेट वाल्मिक कराडच हा प्रकरणात आहे असा थेट आरोप कोणी करत नाही. आजूबाजूला बाजूबाजूला जाऊन ते अशा पद्धतीचं एक चित्र निर्माण करतात किंवा आरोप करतात. Valmik Karad कुठल्या प्रवृत्तीचा माणूस होता, तो काय होता, हे गेल्या वीस पंचवीस दिवसामध्ये Maharashtra च्या जनतेला कळून चुकलेलं आहे. पण या संपूर्ण प्रकरणामध्ये Maharashtra पोलिसाला, Maharashtra सरकारला ही चांगली संधी आहे की धनंजय मुंडेंच्या जवळच्या माणसावरती मोक्का लावा. बीड जिल्ह्यातली ही सगळी दंडेलशाही, हुकुमशाही, ऑर्गनाइज क्राईम, संघटित गुन्हेगारी मोडून टाकावी. ही अत्यंत उत्तम संधी Maharashtra च्या मुख्यमंत्री आणि गृहमंत्री असलेल्या देवेंद्र फडणवीसांकडे चालून आलेली आहे. यापूर्वी सुद्धा यांची खंडणी, यांचे सगळे दादागिरी, दहशत तिथली ही सुरूच होती. केवळ आणि केवळ संतोष देशमुख प्रकरणामुळे ही संपूर्ण प्रकरण चर्चेत आलं आणि खून प्रकरणाच्या सोबतीनं तिथल्या सगळ्या क्रूर कहाण्या या जनतेच्या पुढे येत आहेत आणि लोक हिमतीने बोलतायत. अदरवाईज परळीमध्ये, बीड जिल्ह्यामध्ये हिमतीनं कोणी पुढे येऊन या लोकांच्या बाबत बोलण्याची त्यांची काही अजिबात हिंमत नव्हती. असं सगळं असताना Maharashtra चे मंत्री म्हणून धनंजय मुंडे यांनी गेल्या अनेक वर्ष जबाबदारी सांभाळलेली आहे आणि ही जबाबदारी सांभाळत असताना सुद्धा बीड जिल्ह्यामध्ये आणि परळी तालुक्यामध्ये ही सगळी दहशत, गुंडगिरी त्यांच्या डोळ्यासमोर सुरू होती. हे जनतेला पुरतं कळून चुकलेलं आहे. आता याच्यामध्ये काही फार फसवाफसवी किंवा लपवण्याचं काहीही कारण दिसत नाही किंवा त्यांनी सुद्धा कुणीही काही लपवण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा अनेक बाबी जनतेच्या न्यायालयामध्ये अगदी उघड झाल्या, स्पष्ट झाल्या की हे कोणत्या प्रवृत्तीचे नेते आहेत, काय प्रकारचं राजकारण करतात आणि यांच्या राजकारणाचे पैलू कोणते, त्यांचे कंगोरे कोणते, हे कोणत्या माणसांना सोबत घेऊन राजकारण करतात आणि यांचे ज्येष्ठ नेते ज्यांच्या हातामध्ये पक्षाची कमान आहे तरीही ते म्हणतायत की अजूनपर्यंत पुरावे मिळाले नाही, पुरावे मिळाले नाही तर मंत्रीपदाचा राजीनामा का घेऊ? याचा अर्थ Maharashtra चे उपमुख्यमंत्री अजित पवार जे परदेशात होते, आणखी कुठे असतील ते नव्हतेच बराच काळ Maharashtra मध्ये हे प्रकरण गाजत असताना ते त्यांनी सुद्धा धनंजय मुंडे यांची पाठराखण केली आहे. ज्या ज्यावेळी Maharashtra मध्ये मंत्र्यांचे मुख्यमंत्र्यांचे राजीनामे घेतले गेले ते नैतिकतेच्या आधारावर घेतले गेले आणि नैतिकतेचं कारण देऊन त्यांनी सुद्धा राजीनामा राजीनामा दिलाय. अशोक चव्हाण असतील, विलासराव देशमुख, आर आर पाटील, यापूर्वी बॅरिस्टर अंतुले असतील, आणखी काही उदाहरणं Maharashtra च्या राजकारणामध्ये तुम्हाला देता येईल, पण ही सगळी उदाहरणं आहे. त्यामुळे आताच्या घडीला राजीनामा अजूनही मागितला जातोय कारण प्रकरण बीड जिल्ह्यातलं आहे. पण असं सगळं असताना सुद्धा अजितदादा पाठराखण करतायत आपल्या नेत्याची, मंत्र्यांची. असो, हा राजकीय मुद्दा आहे. मंत्रिपदाचा राजीनामा घेतला जावा किंवा जाऊ नये ही मागणी बेसिकली आंदोलनकर्त्यांची आहे, नेत्यांची आहे, सत्तेतल्या सत्ताधारी पक्षाच्या आमदारांची आहे आणि स्वपक्षाची सुद्धा आहे. म्हणजे प्रकाश सोळंके हे त्यांचेच आमदार आहेत बीड जिल्ह्यातले. असो, हा त्यांच्या त्यांचा अंतर्गत मामला आहे असं आपण एक वेळा जरी समजलं तरी Maharashtra मध्ये सुद्धा जनतेच्या न्यायालयामध्ये अनेक गोष्टी अत्यंत उघड झालेल्या आहेत. त्यांच्या मनामध्ये संशयाचं जे जाळं निर्माण झालं, जे प्रश्न निर्माण झाले आणि जनतेच्या मनामध्ये या नेत्यांची जी काही प्रतिमा निर्माण झाली आहे ती इतक्या लवकर काही पुसता येणार नाही. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आपण कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. तुम्ही आमचं Max Maharashtra हे डिजिटल चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर ते अवश्य करा. या चॅनलचं अशी मी तुम्हाला विनंती करतो. या चॅनलचं नोटिफिकेशन मिळवण्यासाठी तुम्ही बेल आयकॉनवर बटन दाबा. तुम्हा प्रेक्षकांचे पुन्हा एकदा खूप खूप आभार. नमस्कार.